नमस्कार, उल्हास प्रभात न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. मुरबाड तालुक्यातील श्री क्षेत्र संगमेश्वर येथील प्रसिद्ध असलेले शिवमंदिरचे जीर्णोद्धार आणि परिसराचे सुशोभीकरणाचे काम सुरू करण्यात आले असून तीर्थक्षेत्र विकास आणि पर्यटन विभागाच्या माध्यमातून आमदार किसन कथोरे यांनी पस्तीस कोटीचा निधी आणून दिला आहे. त्याचाच भाग म्हणून मुख्य मंदिर पाडून नवीन मंदिर तसेच संगम क्षेत्रावर होत असलेल्या दशक्रिया विधीसाठी वेगळे हॉल तसेच पूर्ण परिसर सुशोभित करण्यात येणार आहे. कैलास मनोरे, मुरबाड.
संगम मंदिर आपलं तीन ते साडेतीन वर्ष काम पू पूर्ण होईल आणि अजून काय बोलायचं,
परिसरातले काम
संगम परिसरातले काम एक दोन वर्षामध्ये कंप्लीट होईल.
पर्यटनाच्या माध्यमातून संगम परिसराचा विकास या ठिकाणी आमदार कथोरे साहेबांच्या प्रयत्नानं जोरदारपणे सुरू झाला आहे. या परिसराचा पूर्णपणे कायापालट करण्याचं काम आता जोरदारपणे सुरू आहे. यामध्ये मंदिराचं सुशोभीकरणाचं काम या ठिकाणी आता हातात घेतलेलं आहे. सभोवतालचा परिसर, दर्शन मंडप असतील, विधी मंडप असतील, लवकरात लवकर या ठिकाणी आता होतील. खूप चांगला असा उपक्रम या ठिकाणी आता राबवला जातोय. पुढाकार घेऊन चांगल्या पद्धतीमध्ये हे लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून काम सुरू झालेलं आहे आणि खूप उत्तम असं या ठिकाणी नागरिकांमध्ये आनंद आहे, ब्रह्मवृद्धांमध्ये देखील आनंद आहे.